जेवण खाण्याचे पंचवीस महत्त्वाचे नियम नक्की वाचा. एक. स्वच्छतेला प्राधान्य द्या. जेवणापूर्वी आणि नंतर हात स्वच्छ धुवा. दोन. समयाचे पालन करा. नियमित वेळेस जेवण घ्या. तीन. ताजे आणि घरगुती जेवण खा. शक्यतो बाहेरचे किंवा जंक फूड टाळा. चार. थोडे थोडे खा. जास्त जेवण न खाता थोडे थोडे खा, ज्यामुळे पचन चांगले होते. पाच. उबदार जेवण खा. आहार थंड किंवा जास्त गरम नसावा. सहा. पाणी प्या. जेवणासोबत आणि जेवणादरम्यान पाणी पिणे महत्त्वाचे आहे, पण जेवताना जास्त पाणी पिऊ नका. सात. हसत खेळत जेवा, आनंदाने जेवण करा. आठ. चांगली चव असलेली जेवण घ्या. तिखट आणि मसालेदार पदार्थ कमी करा. नऊ. पचनशक्तीला मदत करा. हलका व्यायाम करा, जेणेकरून पचन चांगले होईल. दहा. विरुद्ध पदार्थ टाळा. दूध आणि आंबट पदार्थ एकत्र खाणे टाळा. अकरा. प्रत्येकाने आपले आहार नियंत्रित करा. शरीराच्या गरजेप्रमाणे आहार घ्या. बारा. फळे आणि भाज्या भरपूर प्रमाणात खा. तेरा. हिरव्या पालेभाज्यांचा समावेश करा. पालेभाजींमध्ये खूप महत्त्वाचे पोषण तत्व असतात. चौदा. मधुर पदार्थ मर्यादित ठेवा. साखरेचा वापर कमी करा. पंधरा. पिऊन घेत असलेली पेये संतुलित ठेवा. पेयात साखरेची मात्रा कमी करा. सोळा. आहारात प्रोटीन घ्या. अंडी, माशा, कडधान्य यांचा वापर करा. सतरा. प्रत्येक जेवणात तिखट वस्तू टाळा. तिखट पदार्थ पचनासाठी हानिकारक ठरू शकतात. अठरा. निवडक पदार्थ खा. बरेच विविध पदार्थ एकत्र खाणे टाळा. एकोणीस. जेवणापूर्वी भूक लागली असेल तर काही हलके खा. फळे किंवा काही हलके खाण्याचे नियम ठेवा. वीस. कधीही भरपूर खाण्याचा प्रयत्न करू नका, यामुळे पचनावर ताण येतो. एकवीस. चांगल्या प्रकारच्या तेलांचा वापर करा. तळलेले पदार्थ जास्त खाऊ नका. बावीस. जेवणाचे प्रमाण संतुलित ठेवा. आहारात प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स आणि फॅट्सची योग्य समतोल ठेवा. तेवीस. कमी मीठ वापरा. आहारात जास्त मीठ टाळा. चोवीस. विविध प्रकारचे पदार्थ खा. आहारात विविधता ठेवा, त्यामुळे पोषणाचा समतोल राखता येतो. पंचवीस. मन आणि शरीर शांत ठेवा. जेवताना मानसिक शांतता ठेवा. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.